हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Diamond. Diamondचा मराठीत अर्थ हिरा, चौकट, समभुज चौकोन, चौकटचा पत्ता, हिरे जडित, चौकटच्या आकाराचा होत आहे. Diamondला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She wore a diamond ring. दुसरा वाक्य आहे, The diamond sparkled brightly. तिसरा वाक्य आहे, He bought a diamond necklace. चौथा वाक्य आहे, The diamond was very expensive. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.